आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. उल्हासनगरमधील चोपडा कोर्ट परिसरात उल्हासनगर महानगरपालिकेतर्फे आंबेडकर भवन उभारण्यात येत असून या भवनाचं भूमिपूजन सोहळा कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते पार पडला. पंचवीस वर्षापूर्वी ज्या बुद्ध विहाराच्या जागेवरून वाद होऊन उल्हासनगरमधील चोपडा कोर्ट परिसरात दंगल झाली होती, त्या जागेवर आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन उभे राहत असून या निमित्ताने गेल्या पंचवीस वर्षाची प्रतीक्षा येथील नागरिकांची पूर्ण झाली. या समारंभप्रसंगी उपस्थित महिलांना शिंदे यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत विचारपूस केली. आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते व शिवसेनेचे शहर संघटक नाना बागुल, नगरसेवक स्वप्नील बागुल यांच्या प्रयत्नाला हे यश आले असून या कार्यक्रमास खासदार श्रीकांत शिंदे, उमपा आयुक्त अजित शेख, झोन चारचे डीसीपी सुधाकर पठारे, अंकुश म्हस्के, कलवंत सिंह सहोता, नगरसेविका पुष्पाताई बागुल, बुद्धाचार्य सोमा खैरनार तसेच आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.